नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास अठरा गावांमध्ये अचानक टक्कल पडल्याच्या घटना समोर आल्या होत्या. खरं तर या घटना समोर आल्यानंतर केंद्र आणि राज्य सरकारची वैद्यकीय पथकं त्यासाठी अचानक झालेल्या केस गळतीमुळे त्याचा शोध घेण्यासाठी त्या ठिकाणी दाखल झाल्या होत्या. अशातच बुलढाण्यात झालेल्या या घटनेमुळे अचानक केस गळती नेमकी का का होते याचं कारण आता अशातच समोर आलं आहे आणि हे कारण शोधून काढण्याचं काम ज्यांनी याचा निष्कर्ष काढलाय ते म्हणजे doctor Himmatrao Bawaskar sir. Doctor Himmatrao Bawaskar sir यांच्याबाबत अधिक सांगायचं झालं तर ते गेल्या चाळीस वर्षांपासून वैद्यकीय सेवेत आहेत आणि त्यांनी केलेल्या वैद्यकीय सेवेमुळे आतापर्यंत अनेक गोरगरिबांना मोठ्या प्रमाणात फायदा झालाय. यासोबतच विंचूदंशावरील लस शोधण्यात ज्यांनी महत्वपूर्ण भूमिका बजावली आणि ज्यांनी ही लस शोधली त्यामुळे देशाचं नाव उज्ज्वल झालं आणि त्याचीच दखल घेत दोन हजार बावीस साली तत्कालीन राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते त्यांना पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. आता बुलढाणा जिल्ह्यातील केस गळतीच्या संदर्भात ज्या घटना समोर आल्या होत्या त्याच्या निष्कर्षा निष्कर्षापर्यंत पोहोचण्याचं काम डॉक्टर हिम्मतराव बावस्कर यांनी केलंय आणि आज यानिमित्त आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. सर, तुमचं स्वागत आहे सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज मध्ये.
नमस्कार.
सर, बुलढाण्यात ज्या पद्धतीने अचानकपणे टक्कल पडण्याचं जे प्रमाण घटना समोर आल्या होत्या, या घटनेकडे तुम्ही पहिल्यांदा कशा पद्धतीने पाहिलं आणि त्या घटनेच्या मूळ कारणापर्यंत कशा पद्धतीने तुम्ही त्यापर्यंत पोहोचला?
पंधरा ते सोळा जानेवारीमध्ये एकसारखी न्यूज यायला लागली न्यूजपेपरमध्ये, लोकल वर्तमानपत्रामध्ये, की ह्या भागामध्ये नांदुरा आणि शेगाव ह्या ह्या जिल्ह्या तालुक्यामध्ये कमी खूपच लोकांचं टक्कल पडायला लागले. टक्कल पडायला लागल्या असल्यामुळे लोकांमध्ये खूप घबराट सुरू झाली होती. कारण तिथे दूधवाला जात नव्हता, भाजी विक्रेता जात नव्हता, कोणी गेस्ट येत नव्हते व मुले आणि का मुलांना कॉलेजमध्ये जा कॉलेजमध्ये जात नव्हते. तसेच काही झालेले लग्न हे तो मोडले गेले होते अरेंज मॅरेज ह्या बिल्टनमुळे. त्यामुळे मला मला एकदम अचंबा वाटला आणि याच्यावर संशोधन करायलाच पाहिजे हे मी निश्चित ठरलं. त्याकरता आम्ही त्या गावामध्ये सतरा तारखेला गेलो. सतरा तारखेला गेल्यानंतर बोनगाव नाव जे गाव आहे तिथे तीस पेक्षा जास्त केसेस होतात. सुरुवातीला त्या केसेस अठ्ठावीस डिसेंबरला सुरू झाली पहिली केस, आणि त्या केसेस तिथे गेल्यानंतर आम्ही <coughs> सगळ्याची तपासणी केली. तपासणी केल्यानंतर असं ऑब्झर्व केलं की ज्या दिवशी त्यांनी रेशनचे गहू खाल्ले होते त्या दिवशी त्यांना उलटी झाली, जुलाब झाले. जुलाब झाल्यानंतर त्यांचा त्यांचा वा तोंडाला वास यायला लागला. नंतर काही काही लोकांना ते केस उपटायला लागले. त्या केस उपटताना हातात बंचचे बंच केस यायचे, पण त्यांना दुखत नव्हते. आणि त्या पाच ते तीन ते चार ते पाच दिवसांनी पूर्ण टक्कल पडायला लागले. त्यांना डोक्यामध्ये मुंग्या यायला लागल्या, डोक्यामध्ये खाज यायला लागली आणि कम्प्लीट टक्कल पडायला लागली. आता हे टक्कल पडल्यामुळे त्याच्यामध्ये एक सोशल स्टिग्माच तयार झाला त्या भागात. त्यामुळे ज्या ज्या लोकांचे थोडे केस उपटणं सुरू केले त्यांनी सगळेच टक्कल करून टाकले आणि टक्कल केल्यामुळे सोशल स्टिग्मा कमी झाला. आता प्रॉब्लेम असा होता, हे हे गहू आले कुठून? नंतर आम्ही काय केलं, त्या त्या भागातले गहू म्हणजे जे रेशन दुकानातले गहू आहे ते रेशन दुकानातले गहू महाडमध्ये आणले. नंतर तिथे लोकल पिकलेले गहू, लोकल तिथे पिकलेले त्या शेतात पिकलेले गहू आणले, तिथली तूर डाळ आणली, ते तुरा आणि वाटाणे आणले. आणि तसेच तिथे त्या भागामध्ये थर्मल प्लांट आणले, तिथला कोळसा, माती, नंतर नदीचं पाणी, पूर्णा नदीचं पाणी, तसे ते तिथल्यानंतर त्याचे केस वगैरे सगळे आणून इथे तपासणी केली. तपासणी केल्यानंतर मग त्याच्यामध्ये काहीतरी परीक्षण निघालं.
नेमकं काय या घटनेबाबत तुम्ही निष्कर्ष काढलाय? म्हणजे तुम्ही मूळ त्या ठिकाणी गेलात आणि पद्धतीने त्याच्यावर संशोधन केलं आणि नेमकं काय कारण आता समोर आलेलं आहे त्या घटनेसंदर्भात?
असा नंतर आम्ही याच्यानंतर त्याला चार चार कारण असतात केस गळत्याचे, आर्सेनिक, थॅलियम, झिंक आणि हे सेलेनियम. त्याच्यामध्ये आर्सेनिक नव्हतं, थॅलियम नव्हतं, झिंकचं प्रमाण कमी रक्तामध्ये आणि सेलियमचं थाउजंड टाइम्स हायर. त्यांचं रक्त घेतलं, लघवी घेतलं, केस घेतले आम्ही आणि महाडला आल्यानंतर एजिलस लॅबमध्ये तपासायला पाठवले आणि काही जे धान्य होतं किंवा फूड मटेरियल इडिबल होतं ते वारणीमध्ये तपासले. आता याच्यामध्ये महत्वाचं असं की केसामध्ये, रक्तामध्ये, लघवीमध्ये आणि युरिनमध्ये थाउजंड टाइम हा सेलेनियम निघाले. आता हे सेलेनियम आणलं आलं कुठून? Second question was this. मग आम्ही जे अभ्यास केला की त्याचे रेशनचे दुकान होते, ते रेशनचे ज्या घरामध्ये टक्कल पडले दोन लोकांचे, त्या घरातल्या लोकांनी कोणत्या पोत्यातून रेशन खाल्लं होतं त्या पोत्याचा लोबो मी मागवला, तर त्या लोबावर होतं it is from Punjab. त्यामुळे याचा अर्थ असा आहे की हे पंजाबमधून आलेले गहू आणि पंजाबमधल्या गव्हामुळेच हे सगळं टॉक्सिटी झाली. महत्वाचं असं आहे की ज्यावेळेस या टॉक्सिटीला ट्रीटमेंट नाही, सेलियम टॉक्सिसिटीला अँटीडोट नाही, फक्त सेलियम सेलियम तोंडावाटे जाणे अवॉइड करणं, म्हणजे ते रेशनचे गहू न खाल्ल्यामुळे आपोआप परत केस यायला लागले. आता नेक्स्ट क्वेश्चन आला की हे सेलियम आलं कुठून? आणि त्या तिथे जे गहू पिकत होते, लोकल गहू जे आणले होते, गहू तूर वगैरे, त्याच्यामध्ये सेलियम नव्हतं, सेलियम नॉर्मल होतं. तसे तिथला आला कोळसा, नंतर तिथली माती, तिथली ॲश, नदीचं पाणी, याच्यामध्ये सेलियमचं प्रमाण नॉर्मल होतं. परंतु तिथल्या बोरवेलमध्ये सेलियमचं प्रमाण वाढलेलं होतं, पाण्यामध्ये म्हणजे जमीन. आता ही जी लँड आहे ना, म्हणजे ह्या ह्या ता खारपान पट्ट्यातली लँड आणि पंजाबची लँड हे सारखेच लँड आहे, हे अल्कलाईन लँड आहे. या लँडचं पीएच पीएच खूप वाढलेला असतो, आठ पॉईंटच्या वर आहे. आता पीएच जास्त ज्या जमिनीचा असतो त्या जास्त जमिनीच्या पीएच मध्ये सेलेनियम असलेलं सेलेनियम पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होतं आणि डिझॉल्व्ह झालं म्हणजे ते सेलियम याच्यात अपसार होतं, प्लांटमध्ये अपसार होतं. दुसरं डीएपी जास्त टाकले जाते ह्या भागात किंवा पंजाबमध्ये सुद्धा. आता डीएपी टाकल्यामुळे अगेन सेलियम अल्कलाईन होतं. आता हे प्रिव्हेंट कसं करायचं नंतर मी तुम्हाला सांगतो. आणि फॉस्फेट जास्त खत वापरलं, फॉस्फेट खत वापरल्यामुळे जमिनीत असलेलं झिंक ॲब्सॉर्ब होत नाही आणि खाण्यामध्ये झिंकचं प्रमाण कमी येतं, त्यामुळे यांच्या ब्लडमध्ये झिंकचं प्रमाण कमी होतं आणि सेलियम वाढलेलं होतं.
सर, तुम्ही आताच रेशन धान्याच्या संदर्भात ते कारण म्हणजे मूळ त्या कारणापर्यंत तुम्ही गेलात. खरं तर महाराष्ट्रामध्ये अनेक सारी गावं आहेत, म्हणजे मोठ्या प्रमाणात गावं आहेत ज्या ठिकाणी रेशन धान्य मोठ्या प्रमाणात वितरित केलं जातं. खरं तर अशा घटना महाराष्ट्रातील गाव वेगवेगळ्या म्हणजे गावांमध्ये घडू नये यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना नेमकी काय आहे या संदर्भात?
आता सेलियम जे येतं ना, आम्ही नंतर दुसरा डाऊट काढला की बाहेरून टाकल्या गेला असेल का, तर आम्ही ते जे ते रेशनचे गहू होते ते गहू धुवून काढले आणि विना धुतलेले आणि धुतलेले गहू याच्यामध्ये सेलियम सारखंच प्रमाण आहे आणि त्या पाण्यामध्ये सुद्धा सेलियम वा काही जास्त आलं नाही. याचा अर्थ सेलियम हे बाहेरून टाकलेलं गेलं नाही किंवा गनी बॅग मधले कंटॅमिनेटेड नाही, ते सेलियम इनरट त्या गव्हामध्ये. आता हे जे गहू असतात ना, हे गहू पंजाबमध्ये, आता पंजाबमध्ये कारण काय, पंजाबमध्ये दोन तालुके दोन जिल्हे असे होशियार नवासका हे साठ एक हजार हेक्टर जमीन आहे, इथे सेलियम खूपच जास्त प्रमाण आहे आणि इथे असेच रिपोर्ट टक्कल पडण्याचे रिपोर्ट ह्या भागात झालेले. आता हे सेलियम ह्या पंजाब म्हणजे कुठून आलं? आता पंजाब हे शिवालिक जे पर्वत रँक्स आहे, हिमालयाच्या बाजूला शिवालिक नावाचा पर्वत रँक्स आहे, त्या पर्वत रांगच्या पायथ्याशी पंजाब आहे. आता ह्या शिवालिक चा जो दगड आहे रँकचा, त्या दगडामध्ये सेलेनियम खूप जास्त आहे. आता पावसाळ्यामध्ये हे झरे झरे जन्माला येतात आणि त्या झऱ्यातून हाय कॉन्सन्ट्रेटेड सेलियम ह्या पंजाबच्या जमिनीवर पिसाळल्या जातं. उन्हाळ्यामध्ये ते झरे सुकून जातात, त्यामुळे सेलियमचं कंटेंट हे शिवालिक माउंटेन मधून त्या जमिनीत आले. आता ह्या जमिनीत सेलियम आले. पंजाबमध्ये असे काही प्लेस आहे की त्यांनी फेन्सिंग केलंय की इथले गहू इथले गहू लावायचे किंवा इथले गहू वापरायचे नाही. आणि महत्वाचं काय की पंजाब पीपल्सला त्यांचा तिथला तिथला गहू आवडत नाही, ते तिथला गहू खात नाहीत, ते इम्पोर्टेड गहू खाते, ते मध्य प्रदेश आटा खाते पंजाब. आणि हे सेलियम आता हे सेलियमचं सेलियम मध्ये झालेलं कमी कसं करता येईल? महत्वाचं असं आहे आपल्याला आपण त्या शेतकऱ्याला सांगू शकत नाही की तू तू शेती वापरू नको, शेती विकून टाका, असं काही सांगू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट असं आहे, या गनी बॅगवर जे इंकला लोगो लिहिलेला होता इंकमध्ये शाईना, ते शाईमध्ये सुद्धा आम्ही शोधून काढत, त्याच्यामध्ये सुद्धा सेलियम नॉर्मल निघाले. त्यामुळे हे गावामध्येच आहे आणि गहू पिकलेले पंजाबमध्ये. आता पंजाबमध्ये हे सेलियम आल्यानंतर how to prevent, number दोन, आपल्या भागामध्ये पंजाबमध्ये आलेला गहू जिथे सेलियम कंटेंट जास्त सस्पेक्टेड आहे त्या गहू बिफोर डिस्ट्रीब्युटिंग रेशनच्या दुकानातून बाहेर पब्लिकला जाण्यापूर्वी तेथील सॅम्पल घेऊन तेथे सेलियम कंटेंट पाहायला बघायला पाहिजे. आणि सेलियम कंटेंट जर नॉर्मल टॉक्सिक असलं तर तो गहू डिस्ट्रीब्युट करू नये किंवा त्या गव्हावर प्रक्रिया करून नंतर डिस्ट्रीब्युट करा. हे गव्हर्नमेंटनी आता पथ्य पाळायला हवं, कारण याची टॉक्सिसिटी कधी कुठे होऊ शकते सांगता येत नाही. कारण ह्या दोन जिल्ह्यातून आलेले गहू हे इम्पॉर्टंट असतात, कारण हे दुसरीकडे गेले तर कुठे हे प्रकार गहू होऊ शकतो. परंतु हे न होण्यासाठी आता it is mandatory की गहू गव्हामध्ये गव्हामध्ये सेलियम कंटेंट किती पंजाबच्या हे तपासणं महत्वाचं. आता पंजाबमध्ये काय करू शकतो आपण किंवा आपल्या या नंबरवर पंजाबमध्ये त्यांनी डीएपी टाकायला नाही पाहिजे किंवा आपल्या भागात सुद्धा खारपान पट्ट्यामध्ये डीएपी टाकू नये, त्यामुळे अल्कलाईन अल्कलिटी पीएच आपल्या जमिनीचे वाढतात. तसेच फॉस्फेट मॅन्युअर खूप टाकतात हो, खारपान पट्ट्यामध्ये फॉस्फेट मॅन्युअर खूप टाकतात संग्रामपूर ह्या, आणि फॉस्फेट मॅन्युअर मध्ये कॅडमियम असतो. आता कॅडमियम सुद्धा किडनी फेल्युअरच्या सुद्धा मी तिथे अभ्यास केलाय संग्रामपूरमध्ये, आणि त्या कॅडमियमचं आम्ही ट्रीटमेंट दिली, सरफेस वॉटर कॅडमियमचा रिनल फेल्युअर एकदम बंद झाले त्या भागामध्ये. दुसरं आता हे सेलियम जे पंजाबमध्ये आलंय नंबर वन, एक तर तुम्ही जे झरे आले ते झरे डायव्हर्ट करायला पाहिजे, म्हणजे जी जी जमीन वापरल्या जी जी जमीन वापरल्या जात नाही किंवा जे सुपीक जमीन त्या सुपीक जमीन किंवा ते बंद, आता झरे तर बंद करणं व्हेरी it is फार मोठं मोठं आहे, परंतु सेलियम प्रमाण कमी करण्यासाठी दोन गोष्टी आपण तिथे करू शकतो. डीएपी टाकत टाकण्याचा अवॉइड करायचं फार्मरनी, फॉस्फेट टाकायचं अवॉइड करायचं आणि जिप्सम ऍड करायचं. जिप्सम जे असतं ना, gypsum easily available, gypsum every alternate year per hectare एक टन टाकलं म्हणजे ऍसिडिटी जमीन होईल आणि सेलियम डिझॉल्व्ह होणे, सेलियम प्रेसिपिटेट होईल आणि गव्हात जाणार नाही. कारण गव्हाच्या पिकाची प्रॉपर्टी आहे, गव्हामध्ये गव्हाचं पीक हे सेलियम जास्त अब्सॉर्ब करतं, स्टोअर जास्त करतं. आता त्याच्यानंतर आम्ही ऑब्झर्व असं केलंय की तीन चायनामध्ये सुद्धा थर्मल प्लांट जास्त आहे, तिथे सुद्धा सेलियम टॉक्सिटी खूप होते. तर त्यांनी एक प्लांट शोधून काढले की ते प्लांट सेलियम खूप ऍब्सॉर्ब करतं आणि सेलियम कमी करतं. आता आपल्या भागात सुद्धा बघा, म्हणजे आपल्या पूर्वजांनी सुद्धा किती पूर्वज आपले हुशार होते, गव्हामध्ये मोहरी लावतात बघा, पिवळे झाडं असतात मग गावामध्ये, आणि मोहरी मोहरीमध्ये thousand one hundred P P M selenium असतो. तसेच तिळामध्ये सुद्धा अठरा eight point five P P M आहे, आणि सनफ्लॉवर मध्ये त्याच्यामध्ये सुद्धा eighteen point five P P M, म्हणजे या, या तिन्ही पिकामध्ये मोनोकॉटिलिडॉन एकदल एकदल जे एकदल जे वनस्पती त्याच्यामध्ये सेलियम जास्त अब्सॉर्ब होते. त्यामुळे ह्या भागामध्ये गव्हामध्ये इंटरव्ह्यू करून त्यांनी याचे शेले आपल्या तिळाचे, सनफ्लॉवरचे किंवा मस्टर्ड प्लांट लावले तर सेलियम कंटेंट ऑफ the गव्हाला कमी भेटेल पिकाला आणि सेलियमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तर आता हे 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 फार मोठ्या प्रमाणात पंजाब should take interest नाव आहे त्याचं.
तर महाराष्ट्रातील म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील अठरा गावांमध्ये अशा पद्धतीच्या घटना घडल्या. अचानक अचानकपणे टक्कल पडल्याच्या घटना घडल्यानंतर एक भीती व्यक्त केली जात होती, महाराष्ट्रातील इतर भागातही याचा परिणाम होऊ शकतो का, इतर गावांमध्ये अशा घटना घडू शकतात का, याबाबत भीती व्यक्त केली जाते. तुमचे तुमचं मत काय याबाबत, काय तुम्ही काय सांगाल?
नाही, यामुळे अजून काही इतर ठिकाणी रिपोर्ट आले नाही, पण त्यांनी आता गव्हर्नमेंटनी ज्या भागात ज्या भागात हा गहू जातो, विशेषतः म्हणजे या पंजाब, आता टार्गेट केलं गेलं पाहिजे. The supplier किंवा जे एक्सपोर्ट करणार किंवा सप्लायर किंवा जे सप्लाय करेल योजना आहे किंवा सप्लाय करते संस्था आहे, त्या संस्थेने पॉइंट आउट करायला पाहिजे हे पंजाबमधून कोणत्या जिल्ह्यातून गहू आलेले. होशियारपूर आणि नवासर हे दोन दोन जिल्हे, तिथे सेलियम खूपच जास्त आहे. ह्या भागातले सेल आले गावा गावाचं तरच यांना जास्त टॉक्सिटी. आणि नाव आता महत्वाचं असं आहे की लोक काय, हे लोक आता आउट येणार नाही, बाहेर येणार नाही सांगायला लोक, that is way, कारण स्टिग्मा तयार झाला ना. त्यामुळे गव्हर्नमेंटने किंवा ज्या भागामध्ये पंजाबचे म्हणजे जिथे ह्या केसेस झाल्या तिथे हाऊस टू हाऊस सर्वे करायला पाहिजे की कोणत्या घरा घरामध्ये सस्पेक्ट आहे तिथे सर्वे केला म्हणजे आपल्याला समजेल. पण आता सध्या दुसरीकडून कुठून असं रिपोर्ट आले नाही. आणि आता ह्या भागात सुद्धा पर्सेंटेज फार कमी झाले, कारण त्या भागामध्ये खामगावमध्ये जे गोडाऊन आहे ते आता सील करण्यात आले, ते म्हणजे जे सेलियम कंटेन गहू आता या लोकांना दिल्या जात नाही. आणि टॉक्सिटीला अँटीडोट नाही, फक्त ते गहूच खाणं कमी केलं ना आपोआप टॉक्सिटी कमी होऊन जाते. आता झिंक सुद्धा याच्यामध्ये कमी, झिंकने सुद्धा केस जातात, पण झिंकचे टॅबलेट अवेलेबल, इझिली टॅबलेट, आणि फॉस्फेट नाही टाकलं तर झिंक झिंक आपल्या धान्यामध्ये येऊ शकतं.
सर, एक थोडा वेगळा प्रश्न आहे. खरं तर संशोधनाच्या दृष्टिकोनातून तुम्ही जे काही संशोधन करतात, अ, स्वखर्चाने कधी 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 कमी पैशात तुम्ही ते अ, करत असतात. अ, आरोग्य क्षेत्रात काम करण्याची ही प्रेरणा नेमकी कुठून येते?
नाही, आरोग्य क्षेत्र काय प्रॉब्लेम असा आहे की I am a son of farmer. मी खेड्यातून अशिक्षित आई वडिलाचा जन्म, शेतकऱ्याच्या ज्या घरी जन्मलोय, त्यामुळे शेतकऱ्याच्या जीवनाशी असला निगडीत प्रॉब्लेम मी डॉक्टर झाल्यानंतर आरोग्याबद्दल सॉल्व्ह करणं ही मी नैतिकता मानतो. त्यामुळे त्याला किती खर्च आला विंचू आतापर्यंत माझा ट्रस्ट नाही, मी एनजीओ नाही, मी कुठं डोनेशन कधी ऍक्सेप्ट केलं नाही. आणि या ह्या याच्या गावासाठी you will not believe ब्याण्णव हजार रुपये खर्च केले. एजिलिस लॅम्प आणि वारणीला खूप खर्च येतो याला, हो खूप खर्च येतो.
एक्झॅक्टली.
आणि जाण्या येण्याचे आपले प्रॅक्टिस बंद करून तिथे जायचं, खर्च करायचा त्याच्यात, आणि स्वा-, स्वार्थ काहीच नाही, फक्त एकच होते की याची जो स्टिग्मा तयार व्हायचा पब्लिकमध्ये, अनरेस्ट, आणि it is our duty as a doctor to to solve आणि to encourage them to survive better way, आणि त्यामुळे मी हे काम करते.
Thank you sir, तुम्ही आमच्या चॅनलसाठी तुमचा अत्यंत महत्वाचा वेळ दिला, त्यासाठी मनापासून आभार.
येस.
तर हे होते पद्मश्री डॉक्टर हिम्मतराव बावस्कर. त्यांनी बुलढाणा ज्या पद्धतीने घटना समोर आल्या होत्या अचानक टक्कल पडण्याच्या, त्या संदर्भात निष्कर्ष काढत घटनेच्या मूळ कारणापर्यंत पोहोचण्यात त्यांना यश आलंय आणि त्यांना ज्या पद्धतीने यश आलं ते त्यांनी आपल्या चॅनल सोबत सविस्तरपणे विषय त्यांनी त्याबाबत माहिती दिली आहे. तुमच्या या व्हिडिओबाबत काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. तसेच सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज या आमच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.